पुणे पोलीस पोलीस महाराष्ट्र त्याला घालते नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे पुण्यामधील मध्यवर्ती भागामध्ये असणाऱ्या स्वारगड बस स्थानकामध्ये मुलीवर अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे स्वारगेट मधील पार्क केलेल्या के शिवशाही बसमध्ये नराधमाने फसवून सव्वीस वर्षी तरुणीवर अत्याचार केला यामुळे पुण्यासह राज्यभर रोष व्यक्त करण्यात येत आहे यामुळे महिला सुरक्षेवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत या घटनेच्या विरोधात विरोधकांनी जोरदार आंदोलन करत आवाज उठवला आहे काल दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी आंदोलन केले त्याचबरोबर आज शरद पवार गटाच्या नेत्यांनी स्वारगेट चौकात घोषणाबाजी करून आंदोलन करत या प्रकरणाचा निषेध नोंदवला पन्नास तास झाले तरी आरोपी सापडत नाही शहराचा मध्य भाग जागा आहे सगळी टेक्नॉलॉजी आहे म्हणजे शहरात कुठल्या कोपऱ्यात बाहेर जायचं म्हणलं तर सीसीटीव्ही कॅमेरे आरोपीचा फुटेज आहे नाव माहिती आहे गाव माहिती आहे मोबाईल नंबर माहिती आहे तरी सुद्धा तो ट्रेस आउट होत आहे याचा अर्थ आमचा थेट आरोपच आहे हा आरोपी एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे किंवा आमदाराशी निगडीत आहे म्हणूनच हा आरोपी पकडला जात नाही आणि म्हणून पुणे पोलिसांना या ठिकाणी एक चित्र निर्माण करावं लागतं की आरोपी पकडल्या गेला तर आम्ही त्याला एक लाख रुपये देऊ आणि त्याच्या पलीकडं पन्नास तासामध्ये तो नका या सगळ्या टेक्नॉलॉजी आहे सीसीटीव्ही कॅमेरे किंवा जीपीआरएस वगैरे याच्या नाकाव टिचून तो नका या ठिकाणी फरार आहे याचाच अर्थ पुणे पोलीस महाराष्ट्र पोलीस त्याला पाठीशी घालते असा आमचा थेट आरोप या ठिकाणी आता माऊली कटके हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत अविरी अविली शिरूरचे आमदार आहेत त्याचा स्टेटस किंवा त्याचा नका एक प्रोफाइलवर आज नका त्या आमदारांबरोबर फोटो असेल याचाच अर्थ आमदारांनी या ठिकाणी पुढे कबुली जबाब द्यावा होय त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या महिलेवर बलात्कार केलेला आहे आणि त्याच्यामुळेच तो आरोपी पकडला जात आहे याची काम असं आहे की माऊली कटकेंनी आता या ठिकाणी ते नाकारलं जरी असलं तरी त्या आरोपींनी त्यांचा स्टेटस का आहे प्रोफाईल काय ठेवलंय याचं सुद्धा त्यांनी एकदा ना काही इथे येऊन स्पष्टीकरण द्यावं ना म्हणजे पुणे शहरासारख्या म्हणजे हे जर ग्रामीण खेड्यात घडलं असतं जंगलात घडलं असतं त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी नाही पुणे पोलीस म्हणजे पोलिसांकडं तर समजू शकलो असो पण पुणे हे एकूणच नाही का आय हब आहे पुण्यात तसं म्हणजे एसटी नका ह्या ज्या ठिकाणी या सॉर्गेट स्थानकापक्ष घडलंय तिथून सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जाळ आहे अख्ख्या शहर आरोपीला सातारा रोडला जायचं असेल नगर रोडला जायचं असेल मुंबई रोडला जायचं असेल सोलापूर रोडला जायचं असेल तर तो किमान तीस किलोमीटर इथून नका ह्या सगळ्या कॅमेऱ्याच्या नका जाळ्यामध्ये अडकू शकतो तसा असताना आरोपी सापडत नाही याचाच अर्थ हे पुणे पोलिसांचं अपयश आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांना एक लाख रुपये पक्षी जाहीर करावं लागतं याचाच अर्थ देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून आणि पुणे पोलीस हे सगळे एकत्रितरित्या या सगळ्या आर्मीला पकडण्यामध्ये त्या ट्रेसआउट करण्यामध्ये अपेक्षित करतात याचा हा कबुली जबाब आहे असं मला वाटतं